मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात युती झाल्यास आगामी निवडणुकीत पुण्यातील बावीस नगरसेवक निवडून आणू असा मोठा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक वसंत मोरेंनी केलाय. आपले दोन्ही विठ्ठल एकत्र आल्याची भावना सुद्धा वसंत मोरेंनी बोलून दाखवलेली आहे. तर वसंत मोरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
सेना मनसेची कधी काळी ते मूळच्या शिवसेनेची एक ताकद होती, मला वाटतं वीस पंचवीस नगरसेवक कधी काळी आले होते, दोन आमदार होते, ते गतवैभव किमान मिळू शकेल दोन्ही मनसे सेना मनसे एकत्र?
नक्कीच मिळेल. हडपसर विधानसभा मतदारसंघ हा असा आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत सूर्यकांत लोणकर आणि महादेव बाबर हे दोन शिवसेनेचे आमदार झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये कोंढवा भागामध्ये शिवसेनेचे नगरसेवक चार नगरसेवक होते.
पण आता बाबर तिकडे गेले, ajit pawar.
बाबर तिकडे गेलेत, पण अजून बाबर आहेत ना तिथं, अजूनही दुसरे पण बाबर आहेत, राजेंद्र बाबर आहे, अजून अजून शिवसेनेमध्येच आहे.
हां,
त्यामुळे मला वाटतं की कॅल्क्युलेशन जर व्यवस्थित केले तर ह्या महानगरपालिकेमध्ये शिवसेना मनसे युती झाली तर कामी एक वेगळ्या पद्धतीने चांगलं काम करू शकतो.
किती जागा, म्हणजे हायपोथेटिकल प्रश्न आहे, मला मान्य आहे, अजून युती होणं बाकी आहे, झाली तर किती साधारण टार्गेट?
आघाडी सोडून जरी दोन्ही पक्ष एकत्र लढले माझ्या अंदाजाने वीस बावीस जागा आरामशीर निघू शकतील. पांडुरंगाने माझं शंभर टक्के ऐकलेलं आहे आणि पांडुरंग माझ्या पाठीशी सातत्याने आहे. पांडुरंगच काय या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही म्हणजे ही कात्रीची पंढरी आहे. आणि हे इथं जे मी साकडं घालतो ना, मला वाटतं की आजपर्यंत मला कुठे परमेश्वराने कधी इथं पांडुरंगाने कधी खाली हाताने पाठवलं नाही. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा इथंच मला वाटतं की ह्याच पांडुरंग मला पुन्हा एकदा या पुणे शहरामध्ये मला पुणे शहरामध्ये यशस्वी करल.